राजकोट बॉयज विरुद्ध सर्वे स्पोर्ट्स आणि दुसरा सामना रामेश्वर देववाडा विरुद्ध मितेश स्मृती. निखिल स्पोर्ट्स संघ नाणेफेक जिंकतोय. निखिल स्पोर्ट्स संघाने आपला निर्णय कळवायचा क्षेत्ररक्षण स्वीकारतोय. निखिल स्पोर्ट्स संघाने एकदा आदिगौरव स्पोर्ट्स संघाला पराभवाची चव चाखली होती, मात्र ह्या सामन्यामध्ये आदिगौरव स्पोर्ट्स संघ परतफेड करेल का की तोच निर्णय ह्या सामन्यामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळेल. आणि निखिल स्पोर्ट्स संघ वरचढ ठरला तर निश्चितच सातवा संघ ठरेल क्वार्टर फायनल प्रवेश करणारा. पहिल्या दिवसाचा विचार केला तर दत्तकृपा भरड आणि रुई स्पोर्ट्स, दुसऱ्या दिवसाचा आहान स्पोर्ट्स आणि पराग नाईन, कालच्या दिवसातील जपान सेवन आणि मगाशच्या गटातील आपल्याला पाहायला मिळाला क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश करणारा संघ म्हणजेच सुधीर सेवन. हे सात सहा संघ आतापर्यंत पाहायला मिळत आहेत. ऋत्वी स्पोर्ट्स मालवण, दत्तकृपा भरड, आहान स्पोर्ट्स कुडा, पराग नाईन, जपान सेवन आणि सुधीर सेवन. आणि ह्या सामन्यातील विजेता संघ निश्चितच सातवा संघ ठरेल क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश करणारा. दरम्यान आपण पाहतोय, अनुभवतोय, बघतोय अक्षय स्पोर्ट्स आणि मकरेश्वर मालवण यांच्या संयुक्त विद्यमानाने पिट्या स्मृती चषक दोन हजार पंचवीसचा रणसंग्राम पर्व सहावं वर्ष सहावं या सहा वर्षातील चालू असलेला गट क्रमांक सातवा या सातव्या गट क्रमांकातील शेवटचा सामना रंगवतो आहे निखिल स्पोर्ट्स विरुद्ध आदिगौरव स्पोर्ट्स. दोन्ही संघ मालवणचे संघ मालक असणारा संघ, मात्र आदिगौरव स्पोर्ट्स संघाचा विचार केला तर चिपळूण, रत्नागिरी, मुंबई, मालवण स्थित सर्व खेळाडू पाहायला मिळत आहेत. सांभाळण्याची ह्याच मैदानावर रोजचा प्रॅक्टिस असणारा हा सागर नामक फलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. मोठ्या फटक्यांसाठी ओळखला जातो. थोडीशी धावसंख्या अतिरिक्त व्हावी त्यासाठी सागरला स्ट्रायकरच्या दिशेने पाठवण्याचं काम मात्र आदिगौरव स्पोर्ट्स संघाचा कर्णधार करतोय. गोलंदाजी मार्कवर तेजस नामक गोलंदाज पाहायला मिळतो, जो सुरेख गोलंदाजी करतोय प्रत्येक सामन्यागणिक. ह्या संघाने विचार केला तर निखिल स्पोर्ट्स संघाने प्राथमिक फेरीमध्ये ह्या संघाला पराभूत केलं होतं.
काल सरले.
सागर स्ट्रायकर दिशेने फुलटॉस चेंडू आला होता, मात्र निश्चितच पंचांकडे दाद मागली जाते. अतिरिक्त धाव आहे की नाही? सुरेख चेंडू पाहायला मिळाला. फलंदाज पुढे सरसावल्यानंतर निश्चितच थोडासा चेंडू अप्पर पाहायला मिळाला. चेंडू मात्र निर्धाव गणला गेला. पहिल्या चेंडूपासून मोठे फटके खेळण्यासाठी सागरला मात्र आमंत्रित केलं जात आहे. सुरेख मात्र अतिरिक्त धाव, अतिरिक्त धावेने मात्र धाव संख्येचं खातं खोललं जात आहे. श्री गणेशा केला जातोय. तेजसला मात्र ही चूक करून चालणार नाही. Right arm over the wicket येतोय गोलंदाजी मार्कवर तेजस नामक गोलंदाज.
सामना करतो सागर. सुरेख चेंडू, मोठा फटका करण्याचा प्रयत्न केला होता. घोषित स्वरूपाची एक धाव पाहायला मिळते. बघता बघता एका धावने धावसंख्येत भर पडते. पुन्हा एकदा रन बॉल इक्वेशन येत आहे. दोन चेंडूची सांगता, धावसंख्या दोन धावा. तेजस गोलंदाजी मार्कवर सामना करतोय तो सागर. या चेंडूवर मात्र शेवटपर्यंत नजर ठेवली, तर नंतर नजाकत दाखवली. एकेरी धाव गणली गेली. बघता बघता एका धावने धावसंख्येत मात्र भर पडली जाते. सुरेख फलंदाजी सागर करतोय. एखादा मोठा फटका निश्चितच या षटकामध्ये येईल का, त्याची वाट मात्र आधी गौरव स्पोर्ट्स संघ करतोय. सुरेख फटका आला होता. ह्या फटक्यासाठी सागरला सलामीसाठी पाठवला होतोय. हा होता पिटास्मिती चषक चौकार. दणदणीत सनसनीत चार धावा. ह्या चार धावणे धावसंख्या मात्र उडी घेते. बघता बघता चार चेंडूंची सांगता, धावसंख्या सात धावा. चार चेंडू सात धावा ह्या फटक्यांसाठी सागरला पाठवलं होतं. षटकातील पाच आठ धावा. निश्चितच पाच चेंडू आठ धावा. सुरेख फलंदाजी करतोय सागर. आपल्याला फलंदाजीसाठी का वर्णी लावली गेली सलामीसाठी, त्याचं उत्तर मात्र दिलं होतं. फुलटॉस चेंडू भेटला होता. या चेंडूवर देखील मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला होता. थोडासा फसलेला फटका, मोठा धक्का, मोठा हादरा. Sagar back to the pavilion. पहिला धक्का बसतो आठ या धावसंख्येवर. निश्चितच पहिल्या षटकाची सांगता झाली. पुन्हा एकदा लॅबो नामक खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. जॉर्ज जॉर्ज कल्याणचा हा खेळाडू आहे. दुसऱ्या बाजूला विचार केला तर मिस्टर थ्री सिक्स्टी नावाने ओळखला जाणारा शुभम नामक फलंदाज. तर राजकोट बॉयजमध्ये देखील मुंबई स्थित खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. सुमेश केणी आहे, सागर निवाते. निश्चितच कालच्या दिवसामध्ये आनंद दिघे ठाणा चषक रंगला आणि मॅन ऑफ the सिरीजचा किताब पटकवणारा सागर निवाते निश्चितच दुसऱ्या गटामध्ये राजकोट बॉयज संघाचं नेतृत्व करताना आपल्याला पाहायला मिळेल. तत्पूर्वी गोलंदाजी मार्कवर सुजल नामक गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतो. वैयक्तिक पहिले, सांघिक दुसरे, निर्णय षटक असेल. स्ट्राईक दिशेने शुभम पाहायला मिळतोय. स्वीप, पॅडल स्वीप, रिव्हर्स स्वीपच्या फटक्यासाठी माहीर असणारा हा फलंदाज आहे. सुरेख कामगिरी करावी लागली. सागरने मात्र एक चौकार ठोकून आपलं काम पूर्ण केलं होतं. सुरेख नजाकत काटपाट दाखवतोय. लेटकटचा देखना फटका येतोय तो शुभमच्या बॅटमधून. दुसरा चेंडू फुलटा चेंडू बनवतोय. मोठा फटका घेण्याचा प्रयत्न केला होता. धावची स्वरूपात बाद होईल का? थोडासा गडबडलेली फेकी आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठा फटका आला होता, मात्र सुरेख देखणे क्षेत्ररक्षण येत आहे ते मात्र निखिल स्पोर्ट्स संघाच्या क्षेत्ररक्षकाचं चेंडू मात्र निर्धाव गणला जाते. दोन चेंडूची सांगत होते. धावसंख्या मात्र पोचते ती नऊ धावा. दोन चेंडू नऊ धावा. सुजल गोलंदाजी मार्गावर सुरेख गोलंदाजी. ह्या चेंडूला मात्र सन्मान दिला जातोय. मनगटी फटका पाहायला मिळतोय. एकेरी धाव गणली जाते. एका धावणे धावसंख्येत भर पडते. धावसंख्या पोचते ती दुहेरी अंकामध्ये दहा धावा. ह्या चेंडूवर मात्र शेवटपर्यंत नजर ठेवली. त्यानंतर अतिरिक्त धावेचा उपभोग घेतात. पंच गुणे षटकर दोन्ही हात समांतर करतात. धावेला दंडित केलं जाते. धावसंख्या एक्क्याचं डबल गेम, अकरा धावा. तीन चेंडू अकरा धावा. क्षेत्ररक्षणात बदल केलं जात आहे.
ह्या चेंडूवर देखील थोडासा कटचा फटका पाहायला मिळतोय. बॅटची एज घेतली जाते. चार चेंडूंची सांगता झाली. धावसंख्या एका डझनामध्ये स्थिरावली. तब्बल बारा धावा. चार चेंडू बारा धावा. निश्चितच या स्पर्धेसाठी युट्यूब लाईव्हवर आपण पाहतो श्री साई स्पोर्टच्या मार्फत तमाम क्रीडा रसिकांचे, तमाम मान्यवरांचे सुरेख सुरेख चेंडू, शुभम सारख्या मातब्बर फलंदाजाला माघारी परतवणारा चेंडू, you miss आहे, यष्टी उद्ध्वस्त करणारा चेंडू. ओव्हर झाली.
नाही नाही पाच.
पाच चेंडूची सांगता झाली. धावसंख्या मात्र स्थिरावते ती बारा धावा. निश्चितच ही स्पर्धा रंगवली जाते एस एस एसच्या मार्फत युट्यूब लाईव्हवर आणि स्पर्धा युट्यूब लाईव्हवर देखील देखणी दिसावी त्यासाठी आपण मैदान पाहतोय मॅट स्वरूपात आणि त्या स्पर्धेला घातलेला एक घाट आणि थाट, compulsory shoes, compulsory track pant आणि तदनंतर येणारे श्री साई स्पोर्ट्सचं प्रत्येक संघाला आकर्षक टी शर्ट आपण पाहतोय. मुंबई स्थित हा ब्रँड आहे, स्वतः मॅन्युफॅक्चर करतात. बॅट असो, टी शर्ट असो, ट्रॅक पॅन्ट असो, ट्रॉफी असो. मात्र स्ट्राईक यांच्या दिशेने मोईन पाहायला मिळतो डाव्या हाताचा फलंदाज आणि गोलंदाजी मार्गावर सुजल मात्र शुभम सारख्या मातब्बर फलंदाजा माघारी परतण्यात यश मिळवतोय. अतिरिक्त धाव ह्यासाठीच डाव्या हाताचा फलंदाजाला भोगवलं होते. चार पाच बॉल झाले ना, पाच चेंडूची सांगता होत्या. धावसंख्या स्थिरावते ती तब्बल तेरा धावा. षटकाची सांगता करणारा चेंडू सुजल याचा सामना करेल मोईन. पुन्हा एकदा पंचांकडे दाद मागतायत. पंच दोन्ही हात करतात समांतर. वारंवार अतिरिक्त धावांचा पडीमार. लॅबोचं डोकं होतं निश्चितच मोईन सारख्या फलंदाज, कारण डाव्या हाताचा फलंदाज आहे, टप्पा विसरू शकतो. त्यासाठी मोईनला मात्र फलंदाजीसाठी आमंत्रित केलं गेलं. डाव्या हाताचा फलंदाज आणि दोन अतिरिक्त धावा देखील मिळाल्या. त्यानंतर एखादा फटका सुरेख आपल्याला पाहायला मिळतो तो मोईनच्या बॅटमधून. दोन षटकांची सांगता झाली. धावसंख्या स्थिरावते ती पंधरा धावा. सुरेख फलंदाजी करतायत आदिगौरव स्पोर्ट्स संघाचे फलंदाज. मात्र सोळा धावांचं रूपांतर मात्र मोठ्या धावसंख्येत करावं लागेल. बावीस ते तेवीस धावा कराव्या लागतील. गोलंदाजी मार्कवर वैयक्तिक पहिले, सांघिक तिसरे, अंतिम निर्णय षटक वसी नामक गोलंदाज पाहायला मिळतोय. राईट आर्म राऊंड विकेट सामना करेल लॅबो. चक्री गोलंदाज आहे, त्यांना खेळण्याची माहिती असणारा फलंदाज देखील आहे. पंचांकडे दाद मागतायत. बॅटची एज घेतली जाते, चेंडू बाहेर जातोय. मात्र मोठा धक्का, मोठा हादरा बसतोय. लॅबो मात्र बॅक टू the pavilion. थोडीशी फलंदाजी हाराकिरी पाहायला मिळते. धावसंख्या मात्र स्थिरावली जाते ती तब्बल पंधरा धावा. एक चेंडू पंधरा धावा. पहिल्या चेंडूवर मात्र वसीचा सुरेख टप्पा पाहायला मिळाला. मोठा धक्का, मोठा हादरा, मोठा मासा गळाला लावण्यात यश मिळते. मुन्ना फाटक मात्र गोल्डन आर्म अंडरआर्म क्रिकेटचा म्हटला जातो. एक चेंडू चार धावा असताना निश्चितच चौकार ठोकणारा फलंदाज. आज मात्र वेगळी कामगिरी करावी लागेल. पाच धावांचा सन्मान द्यावा लागेल. पाच चेंडूवर पाच धावा तरी काढावे लागतील, कारण गोलंदाजीमध्ये तुमच्याकडे ताकद आहे. धावसंख्या पंधरा धावांवर स्थिरावते. दुसरा चेंडू ह्यासाठी मुन्ना फाटक ओळखला जातो. अतिरिक्त धावांचा उपभोग मुन्नाला घ्यावा लागेल, कारण समोरच्या गोलंदाजाकडे गती आहे, कट आहे, मात्र टप्पा अजून मात्र मिळाला नाहीये. दोन चेंडूंची सांगता होते. धावसंख्या स्थिरावते ती तब्बल सोळा धावा.
तिसऱ्या षटकातील तिसरा चेंडू, एक चेंडूची सांगता सोळा धावा, एक चेंडू सोळा धावा. आदी गौरव स्पोर्ट्स संघाचे सर्व फलंदाज खेळाडूंनी या खुर्च्यांवरच बसायचं आहे, नाहीतर पेनल्टी लावण्यात येईल. पुन्हा फाटक षटकातील नो चेंडू, एक धाव, एकूण दोन धावा. गोल्डन आर्म का म्हटला जातो याचं उत्तर मात्र मुन्ना फाटक देतोय. मुन्ना फाटक फलंदाजीसाठी आला आणि अतिरिक्त धावांचा भडीमार मात्र वसीकडून पाहायला मिळाला. हे अतिरिक्त तब्बल तीन धावा पाहायला मिळतात. फक्त एका चेंडूची सांगत होत आहे. बघता बघता धावसंख्या स्थिरावते ती तब्बल अठरा ह्या धावसंख्येवर. वसीला कमबॅक करावं लागेल, मात्र मुन्ना फाटकच्या मनगटामध्ये ताकद आहे एकेरी धाव काढण्याची किंवा मोठा फटका खेचण्याची देखील. पुन्हा पुन्हा चेंडूवर शेवटपर्यंत नजर पाहायला मिळते आणि शेवटच्या क्षणाला सोडून दिलेला चेंडू सलग चार अतिरिक्त धावा गणल्या जातात वसीच्या गोलंदाजी मार्कवर. धावसंख्या तब्बल एकोणीस या धावसंख्येत सुधावते. लाईटच्या पोल पासून थोडंसं लांब उभं राहायचं आहे. एक चेंडू तब्बल एकोणीस या धावसंख्येवर स्थिरावते धावसंख्या. निश्चितच आपण पाहतोय पिट्या स्मृती चषकाचा रणसंग्राम. Right arm over the wicket पाहायला मिळते. वसी सुरेख गोलंदाजी करावी लागेल, कमबॅक करावं लागेल, या संघासाठी नाव आपलं मोठं करावं लागेल. पुन्हा चेंडूला मात्र मुंबई स्थित फलंदाजासारखा फटका पाहायला मिळतोय. स्वीपचा फटका येतोय, क्वचित स्वरूपाची एक धाव. बघता बघता एका धावणे धावसंख्येत भर, धावसंख्या मात्र स्थिरावते ती वीस धावा. दोन चेंडू वीस धावा. तिसरा चेंडू घेऊन येतोय तो वसी, सामना करेल मुन्ना. पुन्हा पंचांकडे दाद मागली जात आहेत. पंच दोन्ही हात समांतर करतायत. पुन्हा अतिरिक्त धाव गणली जात आहेत. या स्वैर चेंडूंचा भडीमार मात्र वसीच्या गोलंदाजीवर पाहायला मिळतोय. एका धावणे धावसंख्येत भर पडतंय. धावसंख्या पोहोचते ती तब्बल एकवीस धावा. दोन चेंडूंचाच खेळ समाप्त होत आहे. तब्बल पाच ते सहा अतिरिक्त धावा षटकामध्ये फेकले जात आहे. सुरेख फटका एकेरी धावेसाठी गणला जात आहे. स्वीपचा फटका देखणा पाहायला मिळतोय मुन्ना फाटक याचा. तीन चेंडूंची सांगता झाली. धावसंख्या स्थिरावते ती तब्बल दुर्य डबल गेम बावीस धावा. तीन चेंडू बावीस धावा. मोठ्या धावसंख्येच्या वाट दिशेने वाटचाल आदी गौरव स्पोर्ट्स संघ करताय. स्वैर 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 टप्पा विसरलेला गोलंदाज वसी, मात्र वसीला गोलंदाजीमध्ये बदल केला जात आहे. सुयोग स्वतः गोलंदाजी सेट होतो. फक्त तीन चेंडूंची सांगत होत आहे. धावसंख्या स्थिरावते ती तब्बल तेवीस धावा. तीन चेंडूंचा खेळ पूर्ण करण्यासाठी सुयोग मात्र गोलंदाजी मार्कवर राईट आर्म राऊंड विकेट पाहायला मिळतोय. सामना करतोय तो मुन्ना. पुन्हा स्वैर चेंडू, पुन्हा अतिरिक्त धाव. मुन्ना फाटकने काय सुरेख फलंदाजी करते. चेंडूवर बॅट न लावता सात ते आठ धावा मिळवण्यात यश मिळवतोय मुन्ना फाटक. ह्या चेंडूवर मात्र टॅपचा फटका येतोय. गोची स्वरूपात चेंडू ट्रॅव्हल होतोय. चार चेंडूंची सांगता झाली. धाव संख्या पोचतोय तब्बल पंचवीस धावा. चार चेंडू पंचवीस धावा. षटकातील पाचवा चेंडू घेऊन येईल सुयोग, सामना करेल तो मात्र मुन्ना फाटक, मॅन फ्रॉम आडारी.
या देखील चेंडूला सन्मान दिला जातोय. घोषित स्वरूपाची एक धाव बहाल केली जाते. एका धाव धावसंख्येत भर पडते. धावसंख्या पोचते तब्बल सव्वीस धावा. षटकाची सांगता करणारा चेंडू, इनिंगची सांगता करणारा चेंडू सुयोगाचा सामना करेल मुन्ना फाटक. शेवटचा चेंडू मोठ्या फटक्या दिशेने वळला होता. हा येतोय दुहेरी धावांचा फटका. या दोन धावणे धावसंख्या उडी घेते. बघता बघता धावसंख्या पोचते ती तब्बल अठ्ठावीस धावा आणि विजयाचं समीकरण अठरा चेंडू आणि एकोणतीस धावांचं लक्ष असेल निखिल स्पोर्ट्स संघाला. पहिल्या सामन्यामध्ये पराभूत केलं होतं निखिल स्पोर्ट्स संघाने. मुन्ना मुन्ना पहिला सामना विजय झाला होता. या सामन्यामध्ये मात्र कमबॅक करतोय आदी गौरव स्पोर्ट्स संघ. अतिरिक्त धावांचा उपभोग मुन्ना फाटकने घेतला आणि अठ्ठावीस धावांपर्यंत आपला संघ नेऊन ठेवला. समीकरण बदलते, अठरा चेंडू एकोणतीस धावांचा बचाव करावा लागेल आणि रन चेस फलंदाजी करावी लागेल ती मात्र निखिल स्पोर्ट्स संघाला. त्यासाठी निखिल पराडकरला अठरा चेंडू खेळणं अनिवार्य असेल, कारण निखिलच्या मनगटामध्ये ताकद आहे मोठे फटके खेळण्याची. पहिल्या सामन्यामध्ये विचार केला तर अठ्ठावीस धावांचा त्यांनी रन चेस केला होता. निखिलचे त्या सुरेख फलंदाजी पाहायला मिळाली होती. आता मात्र तशीच फटकेबाजी करावी लागेल. निखिल आणि तेजस सलामी जोडी आपल्याला पाहायला मिळत आहे निखिल स्पोर्ट्स संघाची. सामना सुरू करायचा आहे पंचावन्न असेल आणि ह्यानंतर लगेचच राजकोट बॉयज आणि सर्वेश्वर दोन्ही संघाच्या सर्व खेळाडूंनी देखील तयारीत राहायचं आहे. लगेचच सामना रंगवला जाईल तुमचा देखील शेवटच्या गटातील. आणि दोन्ही संघाचे कर्णधार घ्यायचे आहे नाणेफेकीसाठी. राजकोट बॉयज आणि सर्वेश्वर दोन्ही संघाचे कर्णधार नाणेफेकीसाठी यायचे आहे तुषार मोरिये तुषार मोरिये आणि राजकोट बॉयज संघाचा कर्णधार सुमेश केणी लगेचच नाणेफेकीसाठी यायचं आहे. आणि मितेश स्मृती आणि रामेश्वर देवड हे देखील दोन्ही संघाच्या कर्णधारांनी यायचं आहे. उद्याच्या दिवसामध्ये डीजे ऐकायला येतील तेव्हा नक्कीच रामकीर्तने टाळ्या वाजवल्या जातीलच. गोलंदाजी मार्कर मोईन नामक गोलंदाज राईट आर्म राऊंड विकेट पाहायला मिळतं. वैयक्तिक पहिले सांघिक पहिले षटक या गटातील शेवटचं षट इनिंगचं षटक पाहायला मिळतंय. शेवटची इनिंग या गटातली. मोईन पहिला चेंडू गती होती, टफ होता, कट होता, निर्धाव येणारा चेंडू निखिलला मात्र मोठ्या फटक्याच्या दिशेने वळावं लागेल, कारण लक्ष मोठं आहे. अठरा अठरा चेंडू एकोणतीस धावांचा पाठलाग करायचा आहे. दरम्यानचा पहिला चेंडू निर्धाव गणला जातोय. मोईन मात्र सुरेख गोलंदाजी करतोय. राईट आर्म राऊंड विकेट पाहायला मिळतो. दुसऱ्या चेंडूला देखील सन्मान दिला जातोय. घोषित स्वरूपाची एक धाव बाहेर केली जाते. दोन चेंडूची सांगत होते धावसंख्या पोहोचते ती एक धावा. दोन चेंडू एक धाव. षटकातील तिसरा चेंडू घेऊन येतो तो मोईन सामना करेल.
निखिल एकेरी धावासाठी चेंडू उत्कृष्ट रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळतोय. चोटी धाव घेण्यात यशस्वी होत आहेत. एका धावणे धावसंख्येत भर पडतोय. पुन्हा एकदा रण बॉल इक्वेशन येते. तीन चेंडूंची सांगत होते. धावसंख्या दोन धाव. माफ करा, दोन चेंडू दोन धावा. गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतोय तो मोईन नामक गोलंदाज. Right time over the round wicket. सुरेख फलंदाजी करावी लागेल निखिल स्पोर्ट्स संघाच्या फलंदाजांना. निखिल आणि तेजसला मोठे फटक्यांकडे वळावं लागेल, कारण दोन्ही फलंदाजांच्या मनगटामध्ये ताकद आहे मोठे फटके खेळण्याची. मग सामन्यामध्ये देखील तेजसने एक चौकार लगावला होता, तसंच एक फटका या सामन्यामध्ये एक मारावा लागेल. गोलंदाजी मार्कर मोईन पाहायला मिळतोय. सुरेख टप्पा, सुरेख गती, सुरेख एकेरी धावसाठी झेंडवलेले फटका. धावसंख्येत मात्र एकने भर पडते. चार चेंडूची सांगत होते, धावसंख्या पोचते ती तीन धावा. पाचवा चेंडू मोईन याचा. सुरेख चेंडू, यावर चेंडूवर मात्र मनगटी फटका वळवला जातोय. एका दोन धावसंख्येत भर पडते. धावसंख्या पोचते ती चार धावा. राजकोट बॉईज आणि सुरेख चेंडू, या चेंडूवर मात्र नजाकत पाहायला मिळतोय. एका षटकाची सांगता झाली. धावसंख्या मात्र स्थिरावली गेली ती पाच. मितेश स्मृती आणि रामेश्वर देववाडा दोन्ही संघाचे कर्णधार लगेच नाणेफेकीसाठी यायचं आहे. मितेश स्मृती आणि रामेश्वर देववाडा
तो बासत तो पकवान तो बरे
मान्यवर कक्षामध्ये यायचं आहे.
कोणाकडो जेडी आहे तो, जेडी अरे जेडी अरे पत्त्याकडे या रे, टॉस आहे जाणं.
सामन्याकडे होतं गोलंदाजी मार्कवर वैभव ज्यांनी सुरेख गोलंदाजी केली होती मग सामन्यामध्ये वैयक्तिक बोले सांगितलं काय सुरेख चेंडू, सुरेख टप्पा, यो मिस आहे यष्टी उद्ध्वस्त करणारा चेंडू. पहिला मोठा धक्का, मोठा हादरा. निखिल मात्र बॅक टू the pavilion देतोय. निखिलच्या मात्र मनगटामध्ये ताकद होती, मात्र तत्पूर्वी वैभवचा येणारा सुरेख चेंडू पाहायला मिळाला. एका चेंडूची सांगता झाली. धावसंख्या मात्र स्थिरावता येते पाचच या धावसंख्येवर. कमबॅक करावं लागेल, कमबॅक करावं लागेल निखिल स्पोर्ट्स संघाला. एका दुसरा मोठा फटका ह्या षटकामध्ये मारावा लागेल, कारण लक्ष मोठं आहे. एकोणतीस धावांचा पाठलाग करायचा आहे. नवीन फलंदाज आपल्याला पाहायला मिळतो सुयोग. गोलंदाजी मार्गावर वैभव मात्र कमाल करतोय. सुरेख चेंडू, या चेंडूवर सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं होतं. धावची स्वरूपात बाद होईल का? निश्चितच या धावची सुरुवात बाद झाला होता, मात्र एकेरी धाव गणली जाते. उत्कृष्ट रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते. एक चोटी धाव घेण्यात यशस्वी पाहायला मिळते.
धावसंख्या मात्र स्थिरावते ती सहा सहा धावा. दोन चेंडू सहा धावा. तिसरा चेंडू वैभव याचा सामना करेल तेजस. आदी गौरव संघ थोडासा वरचढ दिसतोय सामना दिसतोय. सुरेख चेंडू पुन्हा एकदा टप्पा सुरेख पकडलाय वैभवने, गती देखील देतोय. चेंडू पुन्हा एकदा एक एक धावेसाठी जातोय. लेग बाय स्वरूपात एक धाव गणली जाते. पुढचा चेंडू सुरेख चेंडू, सुरेख फटका, गोशरबाजी चेंडू एक ट्रॅव्हल होतोय. एका धावणे धावसंख्येत भर पडते. चार चेंडूची सांगता झाली. धावसंख्या स्थिरावते ती आठ धावा. चार चेंडू आठ धावा. वैभव गोलंदाजी मार्कवर षटकातील पाचवा चेंडू घेऊन येईल. सोयरे चेंडू अतिरिक्त धाव पंच दंडित करतायत. एका धावणे धावसंख्येत भर पडली जाते. धावसंख्या पोचते ती मात्र नऊ या धावसंख्येवर. चार चेंडू नऊ धावा. रंगतोय सामना. निखिल स्पोर्ट्स विरुद्ध आदी गौरव स्पोर्ट्स. एकोणतीस धावांचा पाठलाग करताना थोडासा बॅकफुटला पाहायला मिळतो निखिल स्पोर्ट्स. सुरेख चेंडू, सुरेख फटका, सुरेख क्षेत्ररक्षण सागरचं येतोय. मोठी भिंत लावली आहे निश्चितच आदी गौरव स्पोर्ट्स संघाने सागरच्या स्वरूपात. चेंडू मात्र निर्धाव गणला जातो. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न त्यात सफल देखील झाला होता, मात्र सुरेख क्षेत्ररक्षणाचा नजराणा सागरचा पाहायला मिळतोय. सुरेख चेंडू पुन्हा एकदा पंचांकडे दाद. चेंडू मात्र निर्धाव गणला जातोय. दोन षटकांची सांगता झाली. धावसंख्या स्थिरावते ती नऊ या धावसंख्येवर. समीकरण बदलत आहे. सहा चेंडू वीस धावांचा पाठलाग करावा लागेल. सहा चेंडू वीस धावा. गोलंदाजी मार्कवर बदल होतोय. शुभम पाहायला मिळतो. वैयक्तिक पहिले सांघिक तिसरे अंतिम निर्णय षटक. ह्या गटाची सांगता करणारं षटक. सहा चेंडू वीस धावांचा बचाव करेल का की सुयोग आणि तेजस मोठे फटके खेळू शकतात. यानंतर आजच्या दिवसातील शेवटचा आणि या स्पर्धेतील शेवटचा गट खेळवण्यात येईल. पहिला सामना रंगेल राजकोट बॉईज विरुद्ध सर्वे स्पोर्ट्स आणि दुसरा सामना मितेश स्मृती विरुद्ध रामेश्वर मंदिर देवाडा. सुरेख चेंडू, सुरेख फटका, सुरेख क्षेत्ररक्षण मुन्नाचं पाहायला मिळालं. चेंडू निर्धाव गणला जातोय. पाच चेंडू वीस धावांचा पाठलाग करण्यासाठी सज्ज सुयोग सा शुभम याचा. सुरेख चेंडू, सुरेख फटका, पुन्हा एकदा सुरेख क्षेत्ररक्षण मुन्ना याचं. निश्चितच या सामन्यामध्ये विचार केला तर सुरेख फलंदाजी केली होती ती मुन्नाने. अतिरिक्त धावांचा उपभोग घेतला. थोडासा बॅकफुटला पाहायला मिळाला होता जेव्हा लॅबो आउट झाला होता तेव्हा. धावसंख्या स्थिरावली तिथे एक चेंडू पंधरा धावा आणि तदनंतर अतिरिक्त धावांचा भडीमार सुरू झाला आणि शेवटच्या पाच चेंडूंवर तब्बल चौदा धावांचा उपभोग मात्र मुन्ना फाटकने घेतला. आणि यानंतर मात्र निश्चितच सर्वे स्पोर्ट्स संघाचं नेतृत्व करण्यासाठी महेश गावकर आपल्याला पाहायला मिळतील. एक धाव गणली जाते. फक्त औपचारिकता राहिली या सामन्यामध्ये. आदिगौरव स्पोर्ट्स संघ निश्चितच सातवा संघ ठरणारा संघ ठरू शकतो का? सुरेख फटका, सुरेख क्षेत्ररक्षण, पुन्हा एकदा षटकाची सांगता करणारा चेंडू घेऊन येईल शुभम, सामना करेल फलंदाज.
अतिरिक्त धाव, अतिरिक्त धाव. निश्चितच आदिगौरव स्पोर्ट्स संघ सातवा संघ गणला जातोय ह्या स्पर्धेमध्ये क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश करणारा निखिल स्पोर्ट्स संघ. आपण या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्याबद्दल आभार. आणि नंतरचं समालोचन सांगतील माझे साथी समालोचक प्रशांतजी गावडे. तोपर्यंत मी तुमची थोडीशी रजा घेतो. धन्यवाद.
आदिगौरव स्पोर्ट्स संघ सातवा संघ उप उपांत्य फेरीमध्ये जाणारा आजच्या दिवसातील या गटातील दुसरा संघ. आणि आता मात्र आजच्या दिवसातील तिसऱ्या गटातील या ठिकाणी स्पर्धा रंगते येते.
हे टॉस कोण जिंकलो तुमचं?